तर नमस्कार मित्रांनो, तर मी अशाच ठिकाणी आलो आहे आज की ह्या ठिकाण भरपूर लोक येतात बघण्यासाठी इथं. आणि हे आहे रावेतला जवळच आहे, लांब नाही आहे. आणि हे तुम्हाला दाखवतो मी चला डायरेक्ट. तर हा आहे London Bridge. London Bridge म्हणतात याला कोणी, संत तुकाराम महाराज पूल आहे हा. कुणी कुणी हा पूल काय होतोय असा जम्पिंग पण करतोय, हलतोय पूल हा. आणि ह्या पुलाखाली एक मोठी एक नदी आहे, त्या नदी दाखवतो तुम्हाला. हे बघा अजून पाणी वाहते नदीचं. हे बघा वाहतं पाणी दिसतंय तुम्हाला, हे बघा वाहतं पाणी अजून. हलता ब्रिज आहे, हलतो ब्रिज हा. ब्रिजवर उभा राहिलं ना हलतो ब्रिज हा. आणि संध्याकाळी एवढा भारी दिसतो ना हा पूर्ण. संध्याकाळी पूर्ण लाइटिंग असते इथं. तुकाराम महाराज पूल आहे हा, रावेतच्या बाजूलाच आहे. हे बघा पूर्ण हलवतो ब्रिज हा. गाड्या असं लोडिंग गेला की जम्पिंग करतो रोड पूल हा. तर आता निघालो मी घरी, सकाळी आलतो बाहेर. चला म्हणून जाता जाता तुम्हाला दाखवत रावेतचा प्रसिद्ध पूल, London Bridge म्हणतात त्याला. कोणी कोणी London Bridge पण म्हणतं, कोणी झुलता ब्रिज म्हणतं, कोणी कोणी Howrah Bridge पण म्हणतं याला. आणि त्याला खाली खाली कॉलम नाही काय नाही, डायरेक्ट हा ज्या वरचे जे सपोर्ट दिसतात ना साईडला तुम्हाला, ते त्याच्यावरच उभा, म्हणजे त्यावरच स्थिर पूल आहे हा पूर्ण. ह्याच्यावर केबलवर पूल आहे हा. तुम्ही जर इथं आला असाल तर नक्की कमेंटमध्ये सांगा मला, आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. चला मित्रांनो, बाय.